येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातर्फे शिर्डीत दोन दिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिराच्या सुरुवातीच्या भाषणात प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी पक्षफुटीवर आणि अजित पवार गटावर आपल्या खास शैलीत टीका केली. यावेळी पुढे बसायला मिळालेल्यांनी पक्ष सोडून गेलेल्यांचे आभार माना असं म्हणत जयंत पाटलांनी अजित पवार गटाला हळूच चिमटा काढलाय.
आपण आपला पक्ष फोडला. मागच्या वेळी या ठिकाणी शिबिर झालं, त्यावेळी अनेक जण दिग्गज या ठिकाणी समोर बसलेले होते. ते निघून गेल्यामुळं मागच्या कप्प्यात बसलेल्यांना यावेळी पुढच्या कप्प्यात येऊन बसायची संधी मिळालेली आहे. त्यामुळं तुम्हा सर्वांचं जे प्रमोशन झालं त्याबद्दल नव्या वर्षात शुभेच्छा देतो. नाहीतर तुम्हाला काही पुढच्या लाईनीत येऊन बसायची संधी नव्हती. त्यामुळं बसलेल्या पुढच्या लाईनीतल्या सगळ्यांनी गेलेल्यांचे आभार माना. विनोदाचा भाग सोडून द्या, पण आपल्या नेत्यांना त्रास देण्याचं देखील काम झालं.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.